सध्या सबंध देशाचं लक्ष हरियाणा आणि जम्मू काश्मीर विधानसभेच्या निवडणुकीकडे लागलंय. ही निवडणूक महत्वाची आहे. त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे 4 जून 2024ला लोकसभेमध्ये जो धक्कादायक निकाल लागला, ज्यामध्ये नरेंद्र मोदी सरकारला आणि भाजपला अपेक्षित यश मिळालं नाही, त्यानंतर होणारी ही पहिली विधानसभा निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे सबंध देशाचं नव्हे तर जगाचं लक्ष लागलंय. त्याचबरोबर शेअर मार्केटमधील जे गुंतवणूकदार आहेत त्यांचंही या निवडणुकीकडे विशेष लक्ष आहे. कारण का शेअर मार्केट मध्ये जो ट्रेंड आपण पाहायला मिळतोय आपल्याला मागच्या साधारण 10 वर्षामध्ये 2014 पासून, तर ज्या ज्या ठिकाणी बीजेपीला बहुमत मिळतं किंवा बीजेपीला यश मिळतं त्यावेळेला शेअर मार्केटमध्ये उत्साह पाहायला मिळतो, मोठी तेजी पाहायला मिळते. आता सकाळी काय झालं की 10 वाजेपर्यंत भाजपला अपेक्षित यश नव्हतं. हरियाणामध्ये काँग्रेस बऱ्यापैकी आघाडीवर होती, त्याच्यामुळे शेअर मार्केट थोडंसं सुरुवातीला खाली आलं. 24,832ला निफ्टी ओपन झाला, खाली गेला तो 24,756 पर्यंत. पण अचानक या आकडेवारीमध्ये, विशेषतः हरियाणाच्या आकडेवारीमध्ये यू टर्न पाहायला मिळाला आणि भाजपने अतिशय मोठी आघाडी घेतली. काँग्रेस पिछाडीवर जातंय हे आपल्याला पाहायला मिळालं आणि त्याचा इम्पॅक्ट आपल्याला शेअर मार्केटवर पाहायला मिळाला. शेअर मार्केट आता निफ्टीचा विचार केला तर दिवसाच्या उच्चांकाला पोहोचलाय. 24,945ला निफ्टी ट्रेड करतोय. जो काही लो त्यांनी बनवला होता तिथपासून जवळपास 200 अंकांची मोठी रॅली बघायला मिळते. त्याचबरोबर अदानी ग्रुपच्या शेअर्समध्ये मोठी तेजी आली आहे. अदानी ग्रीनचा शेअर आहे तो 1.5% वर आहे. अदानी पोर्ट्स जवळपास 2.25 ते 2.5% वर आहे. तर असं म्हणलं जातं की भाजपचं सरकार आलं तर अदानी ग्रुपला फायदा होऊ शकतो. त्याचंच आपल्याला रिफ्लेक्शन या आकडेवारीत पाहायला मिळतंय. आता ऍक्च्युअल निकाल येईपर्यंत 1-1.5 वाजेपर्यंत जर हा ट्रेंड बदलला आणि भाजप जर पुन्हा पिछाडीवर गेलं तर शेअर मार्केटमध्ये पडझड होईल आणि त्याचा इम्पॅक्ट सगळ्यात जास्त अदानी ग्रुपच्या शेअर्सवर पाहायला मिळेल. या संदर्भात काय होतंय ते डिटेल अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहू. तोपर्यंत पाहत राहा Oneindia Marathi. धन्यवाद.